आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
जय हनुमान गणेश उत्सव मंडळ टाकळीवाडी गेली 25 वर्षाची परंपरेप्रमाणे प्रत्येक वर्षी वेगळा उपक्रम राबवित असतात. याही वर्षी लहान चिमुकल्यांनी सध्याच्या काळात चालणारा काळाची एक छोटीशी पण एक अत्यंत महत्त्वाचे नाट्यप्रयोग करून देखावा केला आहे. यामुळे हनुमान मंदिरातील गणेश उत्सवाचे टाकळीवाडीत कौतुकाचा वर्षाव होत आहे.
नहीं मिलेगा ऐसा घागरा, नहीं मिलेगा ऐसा घागरा, माझ्या गिरणीचा, माझ्या गिरणीचा वाजू दे भोंगा, माझ्या गिरणीचा वाजू दे भोंगा, माझ्या गिरणीचा वाजू दे भोंगा.
अगे तुझा भोंगा तुझं लगीन झाल्याशिवाय वाजायचा नाही. हा, तुझा गिरणीचा भोंगा बंद कर. कुठं गेली होतीस? टॉक टाइम भरून गेला ग.
अहो, शिकवणीला गेली होती आबा.
शिकवणीला विषय कुठला होता? आखूड जाग्याचा का लफड्याचा ग?
आबा, अहो आमचं गुरुजी त्यातलं नाही ते.
त्यातलं नाही? पेपर चावतीस का उरडी करून बंबात गुंगतीस.
आबा, अहो तुमचा जमाना गेला आता.
तसा कसा जाईल, तसा कसा जाईल? अजून दोन लग्न करायची हिंमत आहे खावण्यात. गबरू आहे गबरू, गावाची काढतोय आबरू.
अहो गावाची काढा, माझी कशाला काढताय?
का काढताय म्हणजे? बा आहे ग मी तुझा बा, जरा आबरून राहा. नाव मुन्नी आणि गावभर फिरतीया भटक भवानी.
आबा, आता पूर्वीच इसरा.
हा म्हण, पूर्वीच विसरा आणि तुमचा गावभर पसरा. अगं जुनं ते सोनं, तुझं नवीन हान माझ्या जोड्यानं.
अहो आबा, हल्ली वयस्कर बायका सुद्धा टाईट कपडे घालून फिरतात.
फिरत्यात की फिरत्यात, म्हणून नवऱ्याच्या आधी मरत्यात. अगं गबरू आहे मी गबरू, गावाची काढतोय मी आबरू.
हे बघा आबा, आता मला उद्या एखाद्या सिनेमात काम मिळालं तर तुम्ही काय करणार हो?
काय करणार?
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.